Dharashiv तालुक्यातील गावांमध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती असल्यामुळे टंचाईचा आढावा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बैठकीत घेतला गेला. या बैठकीला तालुक्याच्या सर्व गावातील सरपंच, ग्रामसेवक, बीडीओ तसेच धाराशिवचे तहसीलदार उपस्थित होते. तालुक्यातील सर्व गावचे सरपंच आणि ग्रामसेवक यांच्याकडून दुष्काळी परिस्थितीचा आढावा एका प्रश्नावलीच्या माध्यमातून भरून घेतला गेला. त्यामुळे कुठल्या गावात किती विहिरी, बोरवेल आणि तलाव यांचे अधिग्रहण करण्यात आले आहे, पाणी टंचाई किती आहे, टँकरची आवश्यकता आहे का याची माहिती मिळाली. टंचाईच्या अनुषंगाने पाण्याचे अधिग्रहण करण्यासंदर्भात सरपंचांनी ग्रामसेवकांना माहिती देणे, ग्रामसेवकांनी संबंधित बीडीओ यांना माहिती तात्काळ देणे आणि ती माहिती तहसीलदार यांना कळवणे अशा सूचना आमदार पाटील यांनी या बैठकीत दिल्या. पाण्यावाचून कुठलेही गाव अडचणीत येऊ नये, तसेच उन्हाळ्यात पाण्यासाठी गावकऱ्यांना कुठेही पायपीट करायची आवश्यकता भासणार नाही अशी व्यवस्था करण्यात आली आहे. गेल्या वर्षी ज्या शेतकऱ्यांच्या विहिरीचे, बोरवेलचे अधिग्रहणाचे बिल मिळाले नाही त्या बाबतीत लवकरात लवकर आपण मार्ग काढू असे देखील आमदार rana jagjitsingh patil यांनी सांगितले.
आपण सर्वजण या बैठकीसाठी आला त्याबद्दल परत आभार व्यक्त करतो. विषयाचं गांभीर्य कृपया कमी होऊ देऊ नका. कुठे विशेष अडचण आली तर मला देखील सांगा, परंतु पहिलं तुमचे तुमचे संबंधित अधिकाऱ्यांना भेटा. प्रपोजलचा पाठपुरावा ग्रामसेवकांनी देखील करणं अपेक्षित आहे. तुम्ही तुमचं काम केलं आणि मग मला पुढचं माहित नाही असं म्हणून नाही चालणार. आपण अतिशय जबाबदारीने आत्ताचं काम पार पाडाल अशी अपेक्षा ठेवून आजची बैठक संपली असं जाहीर करतो. परत एकदा धन्यवाद.